नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
ज्ञानोबा माऊली तुकाराम टाळमृदुंगासह हरिनामाच्या गजरानं पारनेर तालुक्यातील पोखरी गाव अक्षरशः दुमदुमून गेलाय. विशेषतः श्रीमान राजयोगी तपस्वी श्री रंगदास स्वामी महाराजांनी सुरू केलेल्या गणेश उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आजतागायतही पोखरी येथे सुरू आहे. त्यामुळे या सप्ताहाचं सर्वत्र नावलौकिक होत आहे. सप्ताह काळामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा असो, कीर्तन, प्रवचन, काकडा, हरिपाठ, गाथाभजन, जागर असे विविध धार्मिक कार्यक्रम अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये पार पडत आहेत. 9 फेब्रुवारी रोजी या सप्ताहाला प्रारंभ झाला असून या सप्ताहाची सांगता 17 फेब्रुवारी रोजी कीर्तन केसरी हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे यांच्या काल्याच्या कीर्तनानं होणार आहे. सप्ताहामध्ये हजारो भाविक तन्मनधनाने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. सप्ताह कमिटीनं अतिशय चोखपणे सप्ताहाचं नियोजन केलंय. मात्र श्री रंगदास स्वामी महाराजांनी सुरू केलेल्या सप्ताहाची परंपरा पोखरीकरांनी आजतागायत अखंडपणे जपली आहे. हजारो भाविक अक्षरशः श्री रंगदास स्वामी महाराजांच्या भक्तीमध्ये मग्न होऊन गेल्याचं बघायला मिळालं. सप्ताहाबद्दल सप्ताह कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी DSNews24शी बोलताना अधिक माहिती दिली आहे. बघूयात.
पोखरी गावामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आज सप्ताहाचा 6वा दिवस आणि 6व्या दिवसाची गर्दी, आलोट गर्दी, 4000 पब्लिक या ठिकाणी आज या ठिकाणी उपलब्ध आहे. परंतु हे सप्त्याचं सांगायचं विशेष म्हणजे सप्त्याच्या पहिल्या दिवशी देखील जवळजवळ 3000 लोक या सप्त्याला हजर होतात. परिसरातून पारनेर तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, संगमनेर तालुका, इकडं अकोला तालुक्यातून बरेचसे भाविक या ठिकाणी रोज कीर्तनाची सेवा घेण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध होतात. आणि हा सप्ताह आमच्या पूर्वजांनी चालू, पूर्वजांना पण आठवत नाही हा सप्ताह कधी चालू झालेला आहे. श्री रंगदास स्वामींनी तपश्चर्या केली या गावामध्ये, एक 12 वर्ष तप केलं, अग्नीमध्ये पाण्यामध्ये असं भयंकर असं तप त्यांनी या गावामध्ये केलं आणि त्यांनी एक गणपतीचा उत्सव, गणपतीचा सप्ताह चालू केला. तो आज तागायत अखंडपणे आजपर्यंत चालू आहे. त्या सप्ताहाला आज गेले 4-5 वर्षापासून असं स्वरूप आलेलं आहे की तालुक्यामध्ये, परिसरामध्ये एक नावलौकिक सप्त्याने किंवा ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी सप्ताहाला नावलौकिक मिळालेलं आहे. यामध्ये नामवंत कीर्तनकार, महाराष्ट्रातील नामवंत गायक, नामवंत कीर्तनकार या ठिकाणी उपस्थित असतात. त्याचप्रमाणे साऊंड सिस्टीम असेल, मंडप असेल, डेकोरेशन, लाईटची व्यवस्था असेल, अतिशय सुंदर असं नियोजन ग्रामस्थांच्या वतीने होत असतं. या ठिकाणी रोजचे 2-3 हजार पाहुणे मंडळी कीर्तन झाल्याच्या नंतर जेवण करून जात असतात. अतिशय सुंदर नियोजन. पाहुणे जेवल्याशिवाय गावातील कोणी व्यक्ती जेवणासाठी बसत नाही. वाढण्यासाठी रोज गावातील सर्व तरुण मंडळी असतील किंवा आमच्याकडं जथ्याप्रमाणे पंक्ती असतात, जथ्यातील ग्रामस्थ देखील, महिला मंडळींचं तर एवढं विशेष आहे की मंडप रोज साफ करणे किंवा भांडे धुणे, एकदम म्हणजे एक या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतात अशी महिला मंडळ असं आमच्या गावातील पुरुष मंडळी असतील, अतिशय सुंदर असं देखणं म्हणजे परिसरामध्ये नाव घेतात. काही नियोजन करावं तर फक्त पोखरीच्या लोकांनी, असा सप्ताह या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने चालू आहे.
या ठिकाणी स्वतः श्री संत रंगदास स्वामी महाराजांनी हा जो उत्सव चालू केला आहे, हे आमच्या गावातील जे ज्येष्ठ मंडळी असतील किंवा तरुण मंडळी तर माहीतच नाही कधी चालू केला आहे. हे आम्ही सर्व तरुण मंडळी गावातील ज्येष्ठ आहेत सर्वांचं भाग्य समजतो की या सप्त्याचं आम्हाला नियोजन करण्याचा आणि इथले सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं आहे. खरोखर आम्ही त्यामध्ये सर्वजण भाग्य मानतो. या ठिकाणी या सप्त्याचं वैशिष्ट्य सरपंच साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. या सप्त्याचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या गावातील तरुण मंडळी आहेत. गावातील तरुण मंडळी असताना महिला भगिनी असतील, सर्व भाविक मंडळी असतील, यामध्ये हिराने भाग घेत असतात, स्वतःचं कार्य समजून यामध्ये सहभाग नोंदवतात आणि ते कार्य पूर्ण नेण्याचं काम आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने चालू आहे.
गावामध्ये अतिशय भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि या सप्ताह आजीवन सप्ताह चालू आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर या गेटच्या बाहेर आम्ही जे राजकीय पक्ष असतील, राजकारण हे आम्ही बाजूला ठेवतो. सप्ताह काळामध्ये 9 दिवस राजकारण हा एक ठिकाणी येत नसतं, राजकारण या गेटच्या बाहेर असतं, म्हणून हा सप्ताह खऱ्या अलौकिक आहे. आणि या सप्त्याचं खरं वैशिष्ट्य ते आहे की राजकारण बाजूला ठेवून सर्व मंडळी या ठिकाणी झटतात आणि तीच खरी या सप्त्याचं वैशिष्ट्य असं मी या ठिकाणी सांगतो.
सप्ताहात महिलांचा पण उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
महिलांचा परिचय तुम्ही जर पाहिला असेल तर तुम्ही आल्यापासून महिलांचा परिचय पाहिला असेल. अगदी सकाळी उठल्यापासून या ठिकाणी सडा रांगोळी असेल, सडा रांगोळी झाल्यानंतर अगदी सगळी वाढण्याचं काम असेल. सकाळी आमच्या या सप्ताहामध्ये सकाळी पंगत असेल, संध्याकाळी पंगत असेल. सकाळी कमीत कमी 1000-2000 माणसं जेवतात, संध्याकाळी कमीत कमी 4,000-4,500 माणसं भाविक भक्त या ठिकाणी जेवण करत असतात. यामध्ये महिलांचे खऱ्या अर्थाने उपस्थिती अशी आहे, सकाळी वाढण्यापासून तर सडा रांगोळी काढण्यापासून तर या ठिकाणी अगदी वाढण्याचं काम असेल, धुनी भांडी करण्याचं काम असेल, स्वच्छता करण्याचं काम असेल, सर्व आमच्या महिला भगिनी अतिशय हिराने करत असतात. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
दररोजच्या महाप्रसादाचं कसं नियोजन असतं, काय काय मेनू असतो?
आमचं या ठिकाणी दररोजचं महाप्रसाद नियोजन असं असतं, जथ्यावाईज आम्ही या ठिकाणी नियोजन केलं आहे. या जथ्यामध्ये बरेचसे जथे या ठिकाणी आम्ही वाटून दिलेले आहे. पवार जाता असेल, शिंदे जाता असेल, म्हणजे सगळे जातीतील मंडळी आम्ही रोज एक एक जाता या सप्त्यामध्ये पंक्ती नियोजन करत असतो. पंक्तीमध्ये आम्ही चांगले असे मेनू तयार या ठिकाणी असतात. गुलाबजाम असतात, जिलेबी असते, आमटी भाकर असते, मासवडी असते, जी बुंदी असते, म्हणजे अतिशय सुंदर आयटम आम्ही या ठिकाणी मेनू या सर्व भाविकांना देत असतो.
काय आव्हान करायला होतं? तो शेवटचे 2 दिवस राहिले.
शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत. मी परिसरातील जे भाविक भक्तांना एवढंच आवाहन करतो की या सप्त्याचं नाव लौकिक आपल्या सर्वांच्यामुळे या ठिकाणी नाव लौकिक झालेलं आहे. या 2 दिवसामध्ये परिसरातील जे भाविक भक्त असतील यांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग नोंदवा, हीच खऱ्या अर्थानं म्हणजे आव्हान.
या सप्त्याचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी सद्गुरू रंगदास स्वामी महाराजांनी तपश्चर्या केलेली आहे आणि त्या तपश्चर्याच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी मूळ म्हणजे गणेशाचा उत्सव सुरू केलेला आहे आणि तो गेली 200-225 वर्षापूर्वीचा काळ आहे.
हा आमचे वाडवडील सांगत होते. आमच्या पवार जथ्यांनी आमच्या विहिरीजवळच बाबांनी म्हणजे त्या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे. आणि त्यावेळेला बाबांचा आणि गावामध्ये संबंध जास्त यायचा आणि बाबांकडे एक घोडी होती, ते घोडी घेऊन या ठिकाणी राहत होते. कालांतराने त्यांची तपश्चर्या 12-12 वर्षाची होती. ते पाण्यामध्ये 12 वर्षे तपश्चर्या केली, अग्नीमध्ये 12 वर्षे तपश्चर्या केली आणि त्यांना कुणीतरी शेतकऱ्यांनी या ठिकाणी नरवडे नावाचं घर होतं, त्यांनी बाबांना थोडा घोडीला त्रास दिला. त्यांच्या घोडीला शेपटीला साबरी बांधली, ती घोडी अगदी रक्ताळली आणि त्यानंतर बाबा शांत झाले आणि बाबांनी सांगितलं की बाबांनो मला त्रास द्या पण माझ्या घोडीला देऊ नका. कालांतराने बाबा त्या रागाच्या भरात या ठिकाणाहून कनेर या ठिकाणी गेले आणि तिथं थोडा दिवस वास्तव केलं आणि नंतर अनेक गावामध्ये जाऊन महाराजांनी समाधी घेतलेली आहे. आणि या तीन ठिकाणी त्यांचा हा सप्ताह या दोन ठिकाणी स्वामींच्या नावाने होतो आणि पोखरीतील सप्ताह हा स्वामींनी चालू केलेला श्री गणेशाचा सप्ताह आहे. हा येथील आजच्या काळातील आम्हा तरुण वर्गापेक्षा म्हाताऱ्या माणसांना सुद्धा काही आठवत नाही, कारण आठवणारी माणसं गेली, ज्यांनी सेवा केली ते स्वर्गवासी झाले, परंतु यांची परंपरा आम्ही ती पुढं चालवलेली आहे आणि ही पुढं सदैव चालावं अशीच आमची स्वामीचरणी प्रार्थना आहे.
DSNews24साठी अश्विनी पुरी, पोखरी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.